श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला <clears throat> गुढीपाडव्याविषयीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. आपल्या हातात आहे दाते पंचांग दिनदर्शिका आणि या 2024 वर्षातील जो गुढीपाडवा उत्सव आहे, एप्रिल महिन्यातील सर्वात मोठा सण गुढीपाडवा साजरा केला जातो, याविषयीची अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तसेच जो काही मुहूर्त आहे तो काय आहे, किती वाजताचा आहे, त्याविषयीची देखील माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा सूर्योदयाला ज्या दिवशी असेल तो नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी सकाळी घरोघरी गुढ्या उभा करून तोरणे लावून नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. आपली कालगणना हजारो वर्ष जुनी आहे. ती ग्रहांवर आधारित कालगणना पंचांगांच्या माध्यमातून आपल्याला कळते. म्हणून संवत्सरा आरंभच्या दिवशी गुढीबरोबर पंचांगावरील गणपतीचे पूजन करावयास सांगितले आहे. हा उत्सव घरोघरी करायचा असल्यामुळे आपण स्वतंत्रपणे राहत असल्यास आपल्या घरी ही पूजा करून गुढी उभी करण्यास काही हरकत नाही. त्याकरता असे कोणतेच बंधनही नाही. त्यामुळे गुढीपूजन, पंचांगपूजन अवश्य करावे. गुढीपूजनाकरता कोणताही विधी नाही. गुढी उभी करणे हे मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे मंगलमय वातावरण तयार व्हावे याकरता जे काही करता येण्यासारखे असेल ते आपण सर्व करावे. श्रोते हो, गुढी उभी करण्यासाठी आपण जी काठी वापरणार आहात ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्याला रेशमी वस्त्र बांधून त्यावर एखादे चांदीचे भांडे किंवा घरातील कोणतेही स्वच्छ भांडे ठेवायचे आहे. गुढीला कडुलिंबाची पाने, आंब्याच्या डहाळ्या बांधायच्या आहेत. साखरेची माळ घालायची आहे. जिथे गुढी उभी करावायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. आंघोळ करून त्या जागी गुढी बांधावी व हळद कुंकू फुले वाहून त्या जागेची पूजा करावी. ब्रह्मदेवाने या सृष्टीला चालना दिलेली असल्याने या गुढीलाच ब्रह्मध्वज असेही म्हटले जाते. म्हणून ब्रह्मध्वजाची पुढील मंत्राने प्रार्थना करायची आहे. मंत्र पाहू शकता आपण स्क्रीनवर. ब्रह्मध्वज नमस्ते तू सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन्वत्सरे नित्यमद गुरुहे मंगल कुरु. ही प्रार्थना झाल्यावर पंचांगाचे पूजन करून नवीन वर्षाचे पहिल्या दिवसाचे पंचांग वाचायचे आहे. त्यानंतर कडुलिंब, गूळ, जिरे आदी घालून केलेले कडुलिंबाचे पाणी घ्यायचे आहे. त्यानंतर वर्षभरातील महत्त्वाच्या घटना, पीक पाणी यांची माहिती करून घ्यायची आहे. सकाळी लवकर गुढी उभी करावी आणि सूर्यास्ताचे सुमारास नमस्कार करून ती पुन्हा उतरवून ठेवायची आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केल्यावर सृष्टीला चालना दिली. तो पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडव्याचा दिवस समजला जातो. आपल्याकडे गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा, दिवाळी, पाडवा हे 3.5 मुहूर्तांचे शुभ दिवस आहेत. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक. त्यामुळे नवीन उद्योगाचा, व्यवसायाचा शुभारंभ करण्यास हा उत्तम मुहूर्त समजला जातो. संपूर्ण दिवस यामध्ये नूतन संवत्सराची सुरुवात करणारा म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस हा एक महत्त्वाचा शुभ दिवस मानला जातो. आपल्याकडे प्रत्येक वर्षाला संवत्सराला नाव दिलेले असते. इतर कोणत्याही कालगणनेत अशा प्रकारे वर्षाला नाव दिलेले दिसत नाही.
संपूर्ण जगावर परिणाम करणारे सूर्य आणि चंद्र यांच्या गणितावर आधारित असलेली कालगणना पंचांगामुळे आपणास समजू शकते. सूर्याचा व चंद्राचा योग घडत असल्यामुळे तिथी वार आदींवर आधारित चैत्र ते फाल्गुन या 12 महिन्यांची रचना करण्यात आलेली आहे. काही धर्मांमध्ये केवळ सूर्याचाच विचार करून वर्षमान ठरविले जाते, तर काही धर्मांमधून केवळ चंद्राचाच विचार करून वर्षमान ठरवले जाते. मात्र चैत्र ते फाल्गुन या वर्षमानासाठी सूर्य आणि चंद्र या दोघांचाही विचार केल्याने निसर्गाचा समतोल कालगणनेशी साधला जातो. आणि सर्वात शेवटी श्रोते हो, गुढीपाडव्याचा जो मुहूर्त आहे, दिवस जो आहे संपूर्ण कधी सुरू होत आहे त्याविषयीची देखील माहिती सांगत आहे. गुढीपाडवा हा 9 तारखेला मंगळवारच्या दिवशी आलेला असून त्याची तिथी प्रथम तिथी सुरुवात जी आहे ती 8 एप्रिल 2024 रोजी रात्री 11 वाजून 52 मिनिटापासून सुरू होत असून त्याची समाप्ती जी आहे ती 9 तारखेला रात्री 8 वाजून 33 मिनिटांनी समाप्त होत आहे. या संपूर्ण 9 तारखेच्या दिवसभरात आपण गुढीपाडवा साजरा करू शकता. रात्री 8:30 वाजेपर्यंतचा हा मुहूर्त असणार आहे. आपण संपूर्ण दिवसभर शुभ मुहूर्त आहे असे समजून घ्यावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच विचारा. भेटूया लवकरच पुढील सणाची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.